ह्या बाईला म्हणावा, बाई तुमच्या कपाळाला भंडार आहे का?
हो बाई, तुमच्या कपाळाला भंडारा आहे का?
हा? तुझ्या काय डोळ्याचे खासड झाले का?
मी कशाला बघितलं तुमचं कपाळ?
अरे माझ्या कंपळाला भंडार, हातामध्ये घाटी, मी देवाची देवदासी.
असं का? वा वा. देवदासी.
हो.
हो बाई, देवाची देवदासी ये मंगासी, तुला देतो फाशी.
हा हा ए का म्हणून फाशी देतो मला?
वागोबा, हा जर बाईचा अवतार म्हटलं तर वेगळा दिसतोय.
हा, काय भानगड?
हिच्या टाचा पुढं चवडे वाघ.
अरे ती काय भूताचा अवतार आहे का? तुझे पाय बर पाय, तुझे पाय पाय.
म्हणजे माझे पाय तर बरोबर आहे सरळ.
आणि मग त्या बाईचे पाय सुद्धा बरोबर आहेत.
असं का?
ही जर मुरळी म्हणावा, हिला आहे का मिशाचा पत्ता?
बर. अहो वाघोबा, तिला मिशे यायला ती काय बाया माणूस आहे का?
हा, बराबर. का हो बाई, ही तुमची लई चाष्टा मस्करी करायला लागलेत.
हो दादा,
हो बाई, जाऊ दे.
हा.